Audio Jungle.
नागेश्वर बिडगाव येथे पवार समाज भवनामध्ये राजाभोज जयंती महोत्सवाचे आयोजन. नागपूर. ज्याप्रमाणे पवार समाज एकता मंच दरवर्षी स्वतःच्या समाज भवनामध्ये गणेश हाऊसिंग सोसायटी मनसुख लॉनच्या मागे नागेश्वर बिडगाव या ठिकाणी पवार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक कार्यक्रम आयोजित करत आलेला आहे. त्याचप्रमाणे यंदाही स्वतःच्याच समाजभवनात वसंत पंचमी परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट श्री राजाभोज जन्मोत्सव कार्यक्रमसुद्धा स्वतःच्याच समाजभवनात आयोजित व्हावा या संकल्पनेतून दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोज रविवारी पवार समाजाचे आराध्य दैवत, अखंड भारताचे कुशल शासक, विश्ववंदनीय परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट श्री राजा भोज देवजी यांच्या जन्मोत्सवाच्या शुभदिनी पवार समाज एकता मंचच्या महिला शक्ती, युवा शक्ती व समस्त पवार समाज एकता मंच समाज बांधवांनी मोठ्या थाटामाटात साजरा करण्याचा संकल्प घेऊन या भव्य दिव्य वसंत पंचमी परमप्रतापी चक्रवर्ती सम्राट राजाभोज जन्मोत्सव सोहळ्यात सर्व सजातीय समाज बांधवांना सहपरिवार उपस्थित राहण्याचे आमंत्रण दिले आहे. आपण सर्व सजातीय समाज बांधव या कार्यक्रमात सहृदय सादर आमंत्रित आहात. या कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे. त्या दिशेने 2 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, 2 ते 3 वाजेपर्यंत समाजाच्या वरिष्ठ मान्यवरांचे स्वागत, वरिष्ठ मान्यवरांचे मार्गदर्शन, समाज प्रबोधन. संध्याकाळी 6 वाजता जेवण झाल्यावर लगेच पवार समाजाची सुप्रसिद्ध गायिका, पोवारी गायिका पायल गौतम यांचा पोवारी ऑर्केस्ट्रा. यावेळी कार्यक्रमाचे स्थळ गणेश हाऊसिंग सोसायटी मनसुख लॉनच्या मागे, नागेश्वर नगर बी बिडगाव, नागपूर ग्रामीण, पवार समाज एकता मंचच्या पवार समाज भवनामध्ये ठेवण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमाला जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.